जानेवारीचा हप्ता कधी जमा होणार आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार, 1500 रुपये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, तर आताची लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता तुम्ही पुढे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील आतापर्यंत 6 हप्ते सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. प्रत्येकी 1500 रुपये महिन्यात या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता हा प्रश्न आहे की 7वा हप्ता जो आहे तुमचा जानेवारीचा हप्त्याचा, अगदी तटकरे जे मॅडम आहेत त्यांनी 26 तारखेपर्यंत प्रसार माध्यमांशी सांगितलं होतं की त्यांनी आतापर्यंत कुणाचे बँक खात्यामध्ये जानेवारीचा हा 1500 रुपयाचा जो हप्ता आहे तो जमा झालेला आहे. त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की आम्हाला सर पैसे आलेले आहेत बघा. आणि ज्या ज्या ताईंना अजूनपर्यंत आलेले नाहीत तर त्यांनी पण मला नाही सांगा की आलेले नाहीत. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात 7वा हप्ता जो आहे तो 26 जानेवारीपर्यंत येणार होता असे महिला व बालविकास मंत्री आणि प्रसार माध्यमांशी सांगितले होते. परंतु आतापर्यंत कोणत्याही लाडक्या बहिणीचा बँक खात्यामध्ये 7वा हप्त्याची रक्कम जमा झालेली नाही. याचा अर्थ असा आहे की 7वा हप्त्याची रक्कम जो आहे तो जानेवारीचा हप्ता 26 जानेवारीनंतर म्हणजे लाडक्या बहिणींना बँक खात्यामध्ये बघा जमा होणार आहेत. तर 27, 28, 29 अशी त्यांनी तारीख दिलेली आहे. बघा, 27, 28, 29 या तारखेपर्यंत जानेवारीचा हप्ता जमा होण्याची जी शक्यता आहे ती वर्तवली जात आहे, तर होण्याची शक्यता इथं सांगण्यात आलेली आहे. बघा, आज तुमची 23 तारीख आहे, 24, 25 जरी 1-2 दिवसात नाही झालं तर जानेवारीच्या शेवटी शेवटी तुम्हाला 27, 28, 29ला 100% हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका ताईंनो. बघा, आणि या योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकार योग्य महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये आर्थिक मदत करते. मुली बहन योजनेद्वारे दिनदत मदत जी आहे ती त्यांच्या दैनिक खर्च पूर्ण करण्यासाठी आणि त्यांच्या हाताळणी पूर्ण करण्यासाठी मदत करते. ही योजना संपूर्ण राज्यामध्ये महिला जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी लक्ष्यसोबत असलेले वित्तीय सहाय्य प्रदान करत आहे. मुली बहीण योजनांसारख्या माध्यमातून सरकारची लक्ष्य महिला स्वतंत्र, आत्मविश्वासी आणि आत्मनिर्भर बनकर त्यांना सशक्त बनवते. 5 मुली बहिणी महाराष्ट्रातील महिलांसाठी ही मोठी योजना आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण जे आहे बघा आज तुमचे 12 जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार होते. बघा टप्प्याटप्प्यानुसार, तर 12 जिल्ह्यांमध्ये पहिला दिवस, दुसऱ्या 12 जिल्ह्यांमध्ये दुसरा दिवस आणि तिसऱ्या 12 जिल्ह्यांमध्ये तिसरा दिवस, म्हणजे असे टोटल तुमचे 36 जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत.
तर आज पहिल्या 12 जिल्हे जे आहेत त्यांच्यामध्ये बघा पुणे वगैरे जे आहेत, संभाजीनगर असे जिल्हे आलेले आहेत. तर तुमचा पण जिल्हा लवकरच येणार आहे. त्यामुळे ताईंनो तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका की 100% पैसे तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर तुमची हप्त्याची तारीख होती, तुम्ही तुम्हाला सांगतो कोणत्या तारखेला तुम्हाला हप्ते मिळणार होते आणि तुमचा सातवा हप्ता कधी मिळणार आहे. बघा, जो तुमचा पहिला हप्ता आहे तो 17/8ला मिळालेला आहे. बघा 17/8/2024ला, ठीक आहे, 17/8/2024ला पहिला हप्ता आहे. आणि दुसरा हप्ता तुम्हाला मिळाला होता 15/9/2024. तिसरा हप्ता तुम्हाला मिळाला होता 25/9/2024. चौथा हप्ता तुम्हाला मिळाला 15/10/2024 आणि पाचवा हप्ता तुम्हाला मिळाला 15/10/2024. तर अशा प्रकारे तुम्हाला हप्ते जे मिळालेले होते. तर सहावा हप्ता तुम्हाला बघू शकता केव्हा मिळालेला आहे. सहावा हप्ता तुम्हाला मिळाला आहे 25 तारखेला, किती 25/12/2024. आणि सातवा हप्ता तुम्हाला 27/1/2024. बघा 27 तारखेला जो तुमचा सातवा हप्ता आहे तो मिळण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. ठीक आहे, 27/1 म्हणजे ही जी आहे ती डेट तुम्हाला मी सांगितलेली आहे. 100% या खात्यामध्ये तुम्हाला या डेटमध्ये तुम्हाला 100% पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे बघा व्हिडिओ पूर्ण बघत चला ताईंनो, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी बी काही नवीन बारीक सुरीक अपडेट असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. त्यामुळे ताईंनो, माता बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. बघा, तर एकूण तुम्हाला असे 8 हप्ते जमा होणार आहेत. सातवा हप्ता जमा झाला, परंतु आता बघा, आता नवीन वर्षामध्ये 2025मध्ये तुम्हाला एकूण 8 हप्ते जमा होणार आहेत. ते पण कशा पद्धतीने जमा होणार आहेत सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय चांगल्या प्रकारची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. ठीक आहे, ज्या ज्या बहिणींनी अजून जे त्यांचे कामं केलेले नसतील त्यांनी कामं करून घ्या. जे तुमचे पेंडिंग कामं असतील, DBT वगैरे जे बँक सीडिंग आहे, जे किरकोळ कामं आहे ते सर्व कामं तुम्ही करून ठेवा. 100% तुम्हाला हे पैसे येणार आहेत म्हणजे येणार आहेत. आणि तुम्हाला 2100 रुपये हप्ता पण लवकरात लवकर जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 2100 रुपये बघा, मार्च महिन्यानंतर 2100 रुपये लवकरात लवकर जमा. फेब्रुवारीसुद्धा तुम्हाला, फेब्रुवारीला तुम्हालासुद्धा 1500 रुपयेच मिळणार आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. तर बाकी बहिणींना असं म्हणायचं आहे की आम्हाला तर अजूनपर्यंत 1 रुपया पण आलेला नाही, डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही, असं नाही तसं नाही. परंतु बघा, ज्यांना ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही त्यांना जानेवारी आणि डिसेंबरचा असा 3000 रुपये डायरेक्ट जमा होणार आहेत. किती? 3000 डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, 1500 1500 प्रमाणे. तर अशा प्रकारे आणि फेब्रुवारीचा हप्ता सुद्धा तुम्हाला 1500 या प्रमाणेच मिळणार आहे.
त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा ताईंनो, तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा आणि बालविकास मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे यांनी लवकरच तुम्हाला हप्ता जमा होणार आहे. जे तुम्हाला मी डेट सांगितले आहे ते तुम्ही डेट लक्षात ठेवा. तुम्हाला 27, 28, 29 या ज्या जर तुम्हाला 26 तारखेला नाही जमा झाला तर 27, 28 आणि 29 या 3 तारखेपर्यंत तुम्हाला 100% हे पैसे जमा होणार आहेत. तर बघा, आपल्याला जशी माहिती येत असते सूत्रांकडून, प्रसारमाध्यमांकडून जशी माहिती असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला ताईंनो. कंटिन्यू रोज आपले चॅनलवर तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व माता बहिणींना एकच निवेदन आहे की त्यांनी हा जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत, जास्तीत जास्त ताईंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. म्हणजे तुम्हाला जे बी नवीन माहिती असेल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, सर्व ताईंनी हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत, आपले जे जवळचे असतील त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. म्हणजे जशी बी नवीन माहिती येत असेल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. तर बघा ताईंनो, तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.